हो, नमस्कार.
नमस्कार.
काय पिंपळवंडी गटामध्ये कोणाची हवा?
पिंपळवंडी गटामध्ये आमदार शरददादा सोनवणेंची हवा आहे.
जिल्हा परिषद?
हो.
शरददादा, आता माहिती अशी मिळते की मंगेशांना काकडे हातातली मशाल खाली ठेवून धनुष्यबाण घेणार आहे.
नाही, या ठिकाणी शरददादा त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनाच उमेदवारी देणार आहेत. त्याच्यामुळं राजकारण चालू असताना अशा वावड्या उठत असतात.
मंगेशांना काकडे, शरददादा सोनवणे यांची कुठेतरी एका मंदिराजवळ बैठक झाली अशी माहिती, हा कन्फर्म नाही. त्यांनी सांगितलं यांना, मंगेश अण्णाला, की बाबा तुम्ही मयूर पवारांना भेटा, त्यांना राजी करा, मग मी पाहतो. माझ्या माहितीप्रमाणे मंगेश अण्णा मयूर पवारांना भेटले, मयूर पवारांना कन्फर्म करण्याचा प्रयत्न केला. मयूर पवार असं म्हणाले की शरददादा घेतील तो निर्णय मान्य, अशी माझी माहिती आहे. याचा माझ्याकडे पुरावा नाही.
आता नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, तर या उत्तर पुणे जिल्ह्यात शरददादा सोनवणेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं घवघवीत यश संपादन केलं. त्यामुळे बऱ्याचशा म्हणजे ह्या मतदारसंघातच नाही तर संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये अशा बऱ्याचशा लोकांच्या भूमिका अशी आहे की शरददादा सोनवणेंची जर उमेदवारी घेतली तर विजय निश्चित होईल. त्यामुळं मंगेशांना काकडे यांना वाटलं असेल की शरददादा सोनवणेकडून जर उमेदवारी असेल तर आपला विजय सुखकारक होईल. त्यामुळं त्यांनी दादांची भेट घेतली असेल.
शरददादा सोनवणे यांनी मंगेश अण्णांचं इन्कमिंग करून उमेदवारी द्यावी का?
नाही, शरददादा सोनवणे हे निष्ठावान कार्यकर्त्यांनाच उमेदवारी देणार आहे. राजकारणात अशा वावड्या उठत असतात, त्यातीलच ही एक वावडी असेल असं मला वाटते.
समजा ही वावडी खरी ठरली तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे आता बऱ्यापैकी शरददादांचे जे कार्यकर्ते आहेत, बंटी कोकणे असतील, रवी डावकर असतील, त्याचप्रमाणे मयूर पवार असतील, यांनी बऱ्यापैकी प्रचारात यंत्रणा लावलेली आहे. आणि शरददादांच्या उमेदवारीसाठी 3 जण इच्छुक असताना दुसऱ्या पक्षातून एखादा उमेदवार आयात करून उमेदवारी द्यावी अशी परिस्थिती ह्या मतदारसंघात नाही.
समजा असं झालं तर काय काय फटका बसेल का?
नाही, असं पहिली गोष्ट असं होऊ शकत नाही. मी तुम्हाला मगाशीही सांगितलं.
राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य शरददादा सोनवणे अपक्ष लढले, शिवसेनेत गेले, ते असं म्हणाले विकासासाठी गेलो.
नाही नाही, उत्तर
पण लढताना
मी तुम्हाला पुनश्च एकदा सांगतो, पुणे जिल्हा हा पवारांचा बालेकिल्ला होता. आमदार शरददादा सोनवणे यांनी उत्तर पुणे जिल्ह्यात भगवा फडकून त्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे.
याचं सगळं श्रेय शरददादाला जात नाही, परिस्थितीनुसार काही काही वेगवेगळे.
आता पहिली परिस्थिती अशी होती की शरदचंद्रजी पवार साहेब यांचं तळागाळात लोकांपर्यंत काम होतं. आता तुम्ही बघितलं असेल, बिबट्याचे हल्ले झाले, बऱ्याचशा घटना झाल्या. एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी तळागाळापर्यंत आले. जुन्नरलाही मुस्लिम समाज
एकनाथ शिंदे म्हणाले एकही मृत्यू यापुढे होऊन देणार नाही असं पिंपरखेडला म्हणाले.
ते एकनाथ शिंदे हा पुणे जिल्ह्याचं राजकारण असं आहे का जो नेता तळागाळात काम करतो त्या नेत्याच्या पाठीमागं हा उत्तर पुणे जिल्हा राहतो आणि शरद पवारांनंतर एकनाथजी शिंदे साहेब हे तळागाळात काम करतात.
त्याच्यानंतर 4 जणांचे बळी गेले. शिंदे साहेबांच्या चांगल्या कर्तृत्वाला आपला सॅल्यूट आहे. मुद्दा एवढाच आहे की जर मंगेश अण्णांना शरददादांच्या पक्षामध्ये प्रवेश मिळाला तर विजय अधिक सोपा होईल का निष्ठावंत कार्यकर्ते गप्प राहते?
जर मंगेश अण्णा काकड्यांना असं वाटत असेल की शरददादा सोनवणेंची उमेदवारी करावी तर मंगेश अण्णा काकड्यांचा या ठिकाणीच पराभव झालेला आहे असं मी मानतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.